लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे. म्हणजे आपण कायम म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आपला आराध्य दैवत आहे, आपला श्वास आहेत, आपला प्राण आहे. पण आजही या शिवशंभू विचारांना जागवण्याची वेळ पुन्हा एकदा महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. म्हणजे जसं शिवकाळामध्ये आदिल शहाच्या आदेशावरून मुरार जगदेवानं पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला होता, त्या पद्धतीनं काही मुजोरीमुळे गद्दारी आणि भ्रष्टाचाराचा नांगर हा महाराष्ट्रात सध्या फिरतोय. आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी जसं जिजाऊ मासाहेबांनी सोन्याच्या फाळानं भूमी नांगरली होती, त्या पद्धतीनं पुन्हा या शिवविचारांच्या फाळाने महाराष्ट्रभर ही जनजागृती करणं गरजेचं आहे. कारण आज आपण परिस्थिती पाहतो आहोत ती म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो, त्यांनी दिल्लीपतीला औरंगजेबाच्या समोर मराठी स्वाभिमान काय असतो, महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं होतं. आणि आता मात्र सातत्यानं महाराष्ट्रातलं पान जरी हलवायचं असलं तरी सुद्धा लोक वेगवेगळे खाजगीत सांगतात, वेषांतर करून जातात की कसे जातात ठाऊक नाहीत, पण जे आपल्याला बघायला मिळतं ते दिल्लीश्वरासमोर लोटांगण महाराष्ट्र घालताना.